मराठाला मराठा आरक्षण मिळत का काही कोकणातल्या मराठाला आरक्षण मिळत आहे का तर त्याचं उत्तर हो असेल मग मराठवाड्यातला मराठा असा का मी का मराठा समाजाला उद्याचं आरक्षण द्यायला पाहिजे काही कसं द्यायला पाहिजे बघा मी आर्टिकल फोर्टीन आणि फिफ्टीनचा सहारा घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेसमोर कुणाचीही जात कुणाचाही धर्म कुणाचीही भाषा आणि प्रांत याच्यावर भेदभाव करता येणार नाही ना अशा पद्धतीचा जो आर्टिकल लिहिला मी आज तुम्हाला प्रश्न विचारतो काय विदर्भ काही कोकणातल्या मराठाला आरक्षण मिळत आहे का तर त्याचं उत्तर हो असेल मग मराठवाड्यातला मराठा असा का मराठवाडा म्हणजे तुम्ही प्रांतावर भेदभाव करताय का की मराठवाड्यातला मराठा हा त्या रखाण्यात तुम्हाला समाविष्ट का करता येत नाहीये आणि म्हणून माझी सुरुवातीपासून ज्यावेळेस आमची मराठा बौद्ध एक्य परिषद या संभाजीनगरमध्ये लागली होती आणि त्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस अटॅक या मराठा कॉम्युनिटीवर झाला होता त्या दिवशी आम्ही आमची एके एक परिषद सोडून त्या दिवशी आम्ही पाठिंबा द्यायला आलो होतो आणि तोच स्टँड आजही माझा आहे माझे स्टँड बदलत नाही माझ्यावर ईडी नाही माझ्यावर माझी कोणती फाईल नाही त्यामुळे मी फडणवीसाच्या इशाऱ्यावर स्टँड बदलत नसतो आणि म्हणून आजही आमचा तो स्टँड आहे की मराठ्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे आणि जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उकल करणारे आज आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये असले पाहिजेत कारण हा प्रश्न कोणीही विधानमंडळात मांडत नाहीये आणि त्या पद्धतीने मराठा बौद्ध मुसलमान आणि मातन ही जी आमची गरीब सत्तेपासून बाहेर असलेली लोक आहेत यांनी त्याच्यामध्ये उतरून या सत्ता हातात घेऊन हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे मागे तुम्ही म्हणलं की जनके पटले यांनी बौद्ध धर्म करते नाही आम्ही अमोल मिटकरी आणि ही जी सगळी लोक होती त्यांना त्यांच्या वेळेस आम्ही ते सांगितलं होतं की एवढा जर अत्याचार तुमच्यावर धर्माचा धार्म, होत असेल कारण त्यांनी सांगितलं आम्हाला हे खावं लागतं आम्हाला ते खावं लागतं एवढं असेल तर बौद्ध धम्म स्वीकार आणि मला असं वाटतं की बौद्ध धम्म आणि ही ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची पार्श्वभूमी असेल आज आमची आर्टिकल नुसार प्रत्येकाला आपला धर्म वाढवणं चालवणं हा त्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे बौद्ध हा बाबासाहेबांनी जो धम्म दिला तो समतेवर आधारित आहे आणि तीच समता आज आम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करायची आज बाळासाहेब आंबेडकर जे ओबीसी बचाव आंदोलन करत आहे त्याच्याकडे कसं पाहता आणि काय वाटतं तुम्हाला मला तेच कधी कधी वाटतं की ओबीसी बचाव म्हणजे नक्की कुणापासून बचाव ओबीसीचं आरक्षण नक्की कोण लागतय याचा जर अभ्यास आपण महाराष्ट्राने करायला घेतला तर आताच तुमच्या मीडियावर दोन महिन्यापासून पूजा खेडकर हे नाव खूप गाजल जात की एक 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 स्त्री स्वतःचे कशा पद्धतीने सर्टिफिकेट्स तयार करते अन्युअल इन्कम सर्टिफिकेट्स तयार करते आणि आय एस सारखं पद घेते कोण घेत हे ओबीसीचं आरक्षण नक्की कोण खातंय ओबीसीचं आरक्षण नक्की कोण लाटतंय तर त्यांच्यातलेच शिरलेले जे श्रीमंत ओबीसी आहे तेच त्यांचं आरक्षण धोक्यात आणत आणि मराठा कम्युनिटी आज खऱ्या अर्थानं बघायला गेला या महाराष्ट्राचे आज आ, मालक असायला हवे होते आज या देश या महाराष्ट्राच्या सरकारनं यांची अवस्था अशी केली की आज कोणत्याही न्यायपालिकेत आम्हाला मराठा जज दिसत नाही कुठंही मंत्रिमंडळामध्ये गरीब मराठा आम्हाला दिसत नाही कुठंही प्रशासनामध्ये आमचा गरीब आयएस ऑफिसर नाही आणि म्हणून ही लढाई गरीब मराठा अशा पद्धतीने जी झरांगे पाटलांनी उभी केलेली आहे त्याच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभी आता काय चर्चा झाली आणि राजकीय दृष्ट्या या चर्चेचं म्हणजे येत्या काळामध्ये काय नक्कीच नक्कीच एकोणतीस तारखेपर्यंत ह्या सगळ्या चर्चा आमच्या चालणार आहेत आणि एकोणतीस तारखेला झरांगे साहेबांनी जसं सांगितलं की आम्ही ते जाहीर करू ते येणाऱ्या काळात नक्कीच जाहीर करू आणि अशा पद्धतीने जाहीर करू की या महाराष्ट्रात बदल हा घडलेला असेल नक्कीच मी पुण्या दौरा करणार वकील म्हणणं होतं की आपण आलं पाहिजे तुमचं बाकी काही असू द्या परंतु तुम्ही आलं पाहिजे आणि न्यायालयाचा सन्मान केला पाहिजे उद्या मी पुण्याला आहे उद्या संध्याकाळी परवा परवासाठी उद्या जातो न्यायालयात झालं हो का नाही झालं पाहिजे फडवीस साहेबांच स्वप्न पूर्ण करायचंय काय सन्मान करणं आम्ही खेटायला चर्चा झाली काय ना आम्हाला बौद्ध धर्म किंवा बौद्ध बांधव मुस्लिम बांधव मराठा बांधव सुधारलेले बघायचं आणि सुदराचे बघायच्या हीच संधी अशी गरीबाची लाट नाही येऊ शकत तरी अशी लाट नाही येऊ शकत तरी लाटीच करण्याचं ज्याला कळत तो खरा संविधानाला मानतो म्हणायचं किंवा लोकशाहीला मानतो हे लाटीचं सेवन करून गोरगरीबा कल्याण करायचं पण आम्हाला जसेच के आंबेडकर साहेब तसेच ते सुद्धा आहे आम्ही मात्र सगळ्यांना मानतो आमची इच्छा एवढे वेळेस गोरगरीबाला देऊ लागतो ही तळतळ आमची ही तळत आहे एकत्र या मुस्लिम धनगर मराठा बांजारा सगळे एकत्र आहे याला हाकलायला आपण एक सतवाडायला दुसरं जवळ पंधरा दिवस मोळ्या उठलायला या सगळे एकत्र आपण सत्तेत बसान गोरगरीबाला न्याय द्या सगळ्या जाती सुधारलेल्या दिसतात एक राजू शेट्टी भाऊकडूर आंबेडकर तुम्ही असं काही मोठ बांधण्याची गोष्ट करू शकता त्याला बयान होणार आणि त्यांना मुळ्यातच होणार गाव घडवणारी दमदार ते मी त्यांना सांगितलं तुम मला आंदोलन हलक्यात घेतलं राजकारणात हलक्यात घेऊ नका तुमचे आताच तुम्हाला झोपे येणार मागच्या झटक्यामुळे तेव्हा तुमचं पाडात म्हणलो आता तर नाव घेऊन पाडा म्हणणार तुमचा बॅलेटच मोठ्याच काम नाही होणार पाटील यामध्ये जर बाळासाहेब आंबेडकर पुन्हा तुमच्याशी येऊन भेटले किंवा चर्चा झाली तर काय म्हणजे तुमचं म्हणणं असेल बाबा त्यांना मानतोच नाही आत्ता शब्द नाही माझा पूर्वीपासूनच जेवढे ज्येष्ठ जे आहेत ना सगळ्या धर्मातले किंवा सगळ्या जातीमधले काम करणे यांना मानतो पण त्या नेत्याला बोललो मी ओबीसी सुद्धा दाखवा छगन भुजबळ सोडता आणि त्याला सोडणार नाही बर का वाट जेव्हा सोडता मी मला दाखवा ओबीसीचा एक नेता दुखवलेला बंजार बांधवाचा दुखावला कदा बंजार बांधवाचा दलित बांधव मुस्लिम बांधवाचा कोणाचाच नाही मी गाव खेड्यातल्याला कोणाला दुखवलेलं नाही एकाही गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवाला दलित बांधवाला मुस्लिम बांधवाला एकाला नाही नेत्याला पण नाही फक्त सगळ्याचा वाटोळा करणारा शातीर माणूस कोण आहे तर सगन बजू मुकादम एवढी <laughs> मुकादम फ्री मी त्याचा कार्यक्रम लावणार म्हणजे लावणार त्याचं राजकीय करिअर मराठी ऑटोमॅटिक उद्धुष्ट करा आताची तर परिस्थिती अशी आहे येवल्या जर निम त्याला निवडून आण तरी मराठी पाहणार इतकी बेकार वेळ त्याच्यावरती आली आम्हाला सगळे पाहिजेत आनंद आहे परंतु आज साहेब आले त्यापेक्षा कशी आणखीन बोल मिळाली आणि पुढच्या काळात तुम्हाला आणखीन दिसत काय काय करते ते सोपे नमुने समजू नका म्हणा बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला